हाय हॅलो मित्रांनो, नमस्कार. चला तर आज आपण सगळ्यांनी लेपाटी दिलेली आहेत. आज आपण सगळ्या रागा काढू धुवायला, रागा लेपाटी आणि ती धुवून घेऊ आणि घरावर वाळायला टाकूया. आणि ऑलरेडी रागान ती लेपाटी बाहेर काढून ठेवलेली ढीग आलेला आहे. आणि आपण आता ते फ्रेश होऊया, हात हातपाय धुवून तोंड धुवून चहा पिऊन रगा धुवायला सुरुवात करूया. रगान ती धुवून झाल्या मग आपण आंघोळ मस्तपैकी करून मळ्यात कांद्याला येडा मारून येऊया. चला तर
ठेव इथं, ठेव इथं, ठेवला.
खाटव चहा ठेवलेला आहे. चला तर आपण चहा पिऊन घेऊया. आपलं तोंड धुवून झालेलं आहे, आता आपण चहा प्यायला घेऊया. चला तर आई गेलेली कप घेऊन घरात धुवायला, चहा पिऊन झालेला आहे आपला. आता हॉलमध्ये जाऊया. बघा ह्या दिवाणमध्ये लेपाटी आहेत. आपल्याला आता ही पहिल्यांदा बाजूला काढायला लागेल आणि मग दिवाण ही उघडायला लागेल. चला तर लेपाटी काढून घेऊया.
एवढंच आहे.
ह्यातले संपले तिथं असन मग
मध्ये मध्ये कप्प
मधला हे कप्पा लावून टाक.
हे ऊस आहे.
चला आता ते वरले गादीन ती काढूया. त्याच्या खाली कप्प आहेत, त्या कप्पेत लेपाटी आहेत, आपण ती लेपाटी काढूया. चला सगळी लेपाटी काढून झालेली आहेत. आता आपण ते बाहेर घेऊन जाऊया. आई गेलेली लेपाटी ती बाहेर घेऊन.
हं? गादी टाका ना तात्पुरती. ते पाठी टाका.
गादी राहू दे खाली, नंतर न टाकू. पहा ढीगच लागलेला आहे नुसत्या रागांचा लेपाट्यांचा. आता ही आपल्याला धुवायच्यात, धुवून निर्म्यात चांगले घरावर वाळाय ठेवायचे. संपले का नाही काय?
आहे ना अजून.
आहेत अजून. मरणाचा मोठ्या लेपाट्यांचा ढीग आहे. धुवून धुवूनच नुसता हात दुखायचं.
चला गाय आपण बाहेर बांधूया घरामागं, गवत भरपूर आहे तिथं खायला, म्हणजे तिथं चरत बसून आपले बाकीचे कामं होते. लेपाटीने ती धुवून. चला तर इकडं बांधलेली सुंदरीला आणि आता चरती आहे चांगली. आता तिला गोठ्यात बांधून ठेवली असती ना वराडली असती. आणि आत्ता आपण काय खाया आणलं नाही तिला ओझं. आता इथं पाच वाजेपर्यंत इथं चरत बसून भरपूर गवत आहे. चला तर मग आपण लेपाटी धुवायला सुरुवात करूया. लेपाटी धुवून ह्या बितडावणी असे टाकायचे, म्हणजे चांगलं आज पण ऊन आहे, चांगली लेपाटी वाळत्या. चला तर जाऊया. आता तसे दोन लेपाटी धुवून झालेले आहेत, अजून दोन लेपाटी धुवायची, मग पत्र्यावर टाकायची वाळायला. बघा ही एवढी झाली अर्धी टाकी आणि ही एक टाकी एवढी.
अजून नाही वत पाणी.
आता पाणी ओतूया आपण. लेपाट्याचा लेच हे निघतो मळ.
वत वत. ही पांढरी आहेत ना,
चला वचनाच ना कसली घाण निघते. <coughs> चला आपण एक बादली पाणी ओतूया.
दमा खालीवर करू.
कर खाली वर. आता इथं एक पांढरी आहे ह्या बादलीत.
वत पाणी फक्त काढून टाकते ना.
बादलीने आपण पाणी ओतत होतो, आई लेपाट्यावर नाचत होती आणि त्यामुळे नाचून नाचून मळले निघला लेपाट्यातला. आता चला तर लेपाट्या पिळून घेऊया.
अजून पाणी वाटायला लागले एखाद्या दोन बादल्या.
दोन बादल्या वतायला लागेल. दोन बादल्या ओतून झाल्यावर लेपाट्या पिळून घेऊ. आपण अशाही लेपाटी वाळायला टाकलेली आहेत आणि एक पत्र्यावर पण सोडलेली आहेत. आई ही बघ बरं, अशी टाकल्यात लेपाटी. आणि तिकडं राहिलेले थोड्या रगा आहेत, तर रगा त्या साईडला टाकूया. एवढ्या जागेत रगांती आरामशीर बसत्यान.
योगा असे टाकलेत लेपाटी. चला धू रागा. हाय हॅलो, आपण आता गाईला धुलेली आहे. आज बैलपोळा आहे ना, धुत्यात म्हणून आपण धुलेली गाय. आणि दोन तिला गोचाडाचं औषध पण लावलेलं आहे. आणि आपण ही मोटर चालू केली, ह्या टाक्या भरतोय आपण मोटर चालू करून. मग अशी त्या ह्या टाक्या रिकाम्या झालत्या, आपण लेपाटीन ती धुली नाही का, त्यामुळे ह्या टाक्या मोकळ्या झालत्या. आता ह्या टाक्या भरून घेतोय. ह्या दोन टाक्या ही भरल्या, व वर ही टाकी, त्या टाकीत आपल्याला पाणी सोडायचे. मग ह्या टाक्या सगळ्या तिन्ही तिन्ही भरून झाल्या, आपण मळ्यात जाऊ कांद्याला येडा मारायला. चला तर आपण थोड्या वेळ ब्रेक घेऊया. मळ्यात जाऊया. सगळं झालेलं आहे आवरून, धुणं आईचं धुणं ती लेपाटीन ती सगळं धुवून वाळाय पण टाकलेले, पाण्याची टाकी पण भरून झालेली. आता कांद्याला येडा मारा जाऊया. चला तर हे छानपैकी झेंडूला झाड फुलं लागलेली आहेत. आता त्याचा पहिला तोडा आहे, उद्या तोडायला सुरुवात करते. आपण आता मळ्यात चाललेलो आहे कांद्याला येडा माराय. कसं कांदा झाल्यात, कांद्याला पिळं पडल्यात का काय ती बघायला. पिळं पडलं असलं तर लगेच आपल्याला कांद्यावर औषध मारायला आणून पिळायचं. आणि विहीर ही टाच भरली पार, हाताला पाणी लागतं या विहिरीत. पहिलं पाऊस काळात विहीर एवढी टाच नव्हती भरत, ही विहीर लेट टाच भरली. आणि असं चिमणींनी घरटं चांगल्यापैकी केलेलं आहे. हे पहा घरटं कसं काय चिमण्या इनत असत्यान घरटं, हे तरी आपल्याला येईन का असं इनायला चिमण्यांसारखं घरटं. कडवाळ ही बघा, कडवाळ पण आता मोठं झाले. कडवाळाला सुरुवात करायची तोडायला. बघू शकता कांद्यांची माना पार अशा पडलेल्या आहेत. त्याला औषध इथं मारायला लागणं आणून.
आपण आलेलो आहे रानात. इथं पार पाण्याचा ढव झालेला आहे हे बघा. आणि कांद्याच्या माना पण अशा खाली पडलेल्या आहेत. हे गरवी कांदे आहेत. परत ह्यात गवत उगवायला लागलं. आपण औषध मारलं होतं, पण औषध मारल्यावर भरपूर गवत जळलं तसं म्हणा. उगावले कुडं कुडं मध्ये आधी गवत दिसतंय, नंतर पार खकाणा झालेला आहे ह्या गवताचा. आता ह्याला ह्या कांद्याला खुरपायला लागेल, आपल्याला खुरपून घ्यायला लागेल. पण अजून ओलंच आहे, ही काही खुरपाय येऊ शकत नाही. ह्याला अजून आठवडा तर लागेल. मग पुढल्या आठवड्यापासून आपण ह्याला ह्याच्यावर खुरपायला सुरुवात करू. अजून राणी चांगलंच ओलं आहे, पार पायाला चिखल लागतोय मरणाचा. काय खुरपाई पडल्या पण आठवड्यात येते का नाही काय माहीत, बघू तोवर वाळण, पण एवढं नाही वाळायचं. चिकचिकले पाणी साचलेले आहे रानात. आणि परत पाऊस पाऊस काय करतोय काय माहीत आता. ह्या कडवाळ्यातल्या रानातलं आईनी परवा दिवशी गावात मोठं मोठं काढून नेलतं गाईला. आता ह्या कडवाळाला उद्या कोयता टाकूया, कोय कोयत्याने तोडायला सुरुवात करूया उद्या. चांगला असं कडवाळ वाढलेलं आहे. आता आपण घरी चाललेलो आहे. चला तर जाऊया घरी. आणि व्हिडिओ चांगला असेल व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.